झालेले चिन्ह दिसतात. फक्त एका दोन विमानाची समस्या नाही, संपूर्ण देशभर तीस प्लस फ्लाईट्स उशिरा, वीस पंचवीस flight कॅन्सल आणि हजारो प्रवासी तपासणार आहोत. डीजीसीए कडे गेलेल्या पन्नास हजार तक्रारी आणि विमान का अडकली याचा पूर्ण तपास आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. न स्किप करता पहा. समस्या एवढी मोठी कशी झाली? केवळ हे प्रश्न भारतातल्या काही सिटीमध्ये नाही, तर मुंबई, दिल्ली, पुणे, बंगळुरू, कोलकाता यासारख्या सिटीमध्ये डिले झालेले चिन्ह दिसतात. फक्त एका दोन विमानाची समस्या नाही, संपूर्ण देशभर तीस प्लस फ्लाईट्स उशिरा, वीस पंचवीस flight कॅन्सल आणि हजारो प्रवासी अडकले. एका बाईचा बाळ हातात झोपलंय, पण ती महिला स्वतः बारा तास एअरपोर्टवर उभी आहे. एका विद्यार्थ्याला परदेशात परीक्षा आहे, पण त्याची flight दहा तासांनी कॅन्सल. पावसासारख्या तक्रारी आणि रेकॉर्ड ब्रेक डिले. बघा, एअरपोर्टच्या बाहेरपर्यंत लाईन, लोकांना पाणी सुद्धा मिळत नव्हतं. काही प्रवाशांनी सांगितलं, इंडिगोकडून ना माहिती, ना अपडेट, ना रिफंड. आलेल्या पन्नास हजार तक्रारी म्हणजे काय? नंबर एक, उशीर, सर्वात मोठी तक्रार. लोक सर्वात जास्त तक्रारी प्लेन्स जे आहेत ते डिले होत होते, आठ ते बारा तासाचे उशीर. शेवटच्या क्षणी आपल्याला flight उशीर झाली आहे असं मॅसेज येणं, काही वेळा दोन तीन वेळा डिले करून शेवटी कॅन्सल होणे. एक उदाहरण द्यायचे म्हणजे दिल्ली ते मुंबई flight तीन वेळा डिले झाली. दोन पी एमला असं सांगितलं, त्याच्यानंतर सहा पी एम सांगितलं, त्याच्यानंतर दहा पी एम आणि मग शेवटी तो flight कॅन्सल. Flight कॅन्सल पण रिफंड नाही. लोक म्हणत होते रिफंड मागितल्यावर एकवीस दिवस वाट पहा असं सांगितलं. वॅलेटमध्ये पैसे देतो म्हणतात, पण डायरेक्ट बँक रिफंड देत नाही. ग्राहक सेवा गायब. डीजीसीए तक्रारीमध्ये लोकांनी स्पष्ट लिहिलं, फोन लावला तरी पंचेचाळीस मिनिटं होल्ड करण्यात येतं, कोणी फोन उचलत नाही, एअरपोर्टवर ग्राउंड स्टाफ रागात बोलते. मालमत्ता हरवणे. काही तक्रारी तर एवढ्या चिरकुट तक्रारी आहेत की जे ट्रेनमध्ये पण तक्रारी होत नसतील कदाचित. बॅग दुसऱ्या शहरात पाठवली गेली, बॅगमध्ये सामान खराब झाला, लहान मुलांची स्ट्रोलर्स मिसिंग. फ्लाईटपेक्षा रेल्वे बरं असं म्हणण्याची वेळ आली. चेक इन समस्या, बुकिंग असून सुद्धा बोर्डिंग नाकारणे, ओव्हर बुकिंग, कारण देणे. आता उदाहरणार्थ सांगायचं तर माझी सीट कन्फर्म आहे आणि बोर्डिंगला पास होता, तरी गेटवर सांगितलं सीट फुल झाली. म्हणजे इंडिगोच्या flight delay मागे नेमकं चाललंय तरी काय, काय कारणं आहेत ते आता आपण पाहूया. यामागं तीन ते चार मोठी कारणं आहेत. त्यातला नंबर एक कारण म्हणजे तांत्रिक अडचणी. तर तांत्रिक अडचणी असं का सांगितलं? Mechanical technical issues. बघा, विमानाची engine maintenance team, crew, machinery. जर सोप्या भाषेत सांगायचं असेल तर विमान म्हणजे एक प्रचंड मोठं मशीन आहे आणि एक छोटासा सेन्सर बिघडला तरी flight जाऊ शकत नाही. आणि इंडिगोने मोठ्या प्रमाणात A thirty three three twenty N E O series विमान वापरली आहेत. या विमानांच्या इंजिनमध्ये नेहमी होणाऱ्या समस्या जगभरात चर्चेत आहेत.
उदाहरणार्थ इंजिन तपासणे, ऑइल प्रेशर कमी होणे, vibration, sensor fail, engine power कमी पडणे. एक इंजिन बंद केले की विमान तात्पुरतं वापरू शकत नाही. डीजीसीएने परवानगी देत नाही उड्डाणाला, त्यामुळे पुढील सर्व फ्लाईट्स डिले होतात. हे डोमिनो इफेक्ट सारखं दिसतं बघा. कसं? इंजिनियर आणि टेक्निशियन कमी पडणे. भारतामध्ये एव्हिएशन वाढलंय, पण स्किल्ड टेक्निशियनची कमतरता अजून देखील आहे. इंजिनियर कमी, स्पेअर पार्ट्स येण्यास उशीर, या कमतरतेमुळे डिले दहा ते बारा तास वाढते. तर कर्मचारी रिझाईन करणे, त्यांचा शॉर्टेज असणे. खूप जण म्हणतात की इंडिगोमध्ये पगार कमी, काम जास्त. Ground staff, crew, call centre, technician बरेच जण जॉब शिफ्ट करतात. अचानक दहा एम्प्लॉईज रिझन रिझाईन देणे, त्याच दिवशी तीन फ्लाईट्स उशीर होतात. बघा, ओव्हर क्राऊडेड रूट्स असतील. दिल्ली, मुंबई, बंगळुरू ही एअरपोर्ट आधीच फुल कॅपॅसिटीवर आहेत. जास्त विमानं लँडिंग स्लॉट मिळायला उशीर. पायलटला एअरवरच वीस ते चाळीस मिनिटे फिरत राहावं लागतं. त्याच पुढचं उड्डाण लेट. इंडिगोकडे सर्व फ्लाईट्स टाईट स्केड्यूलमध्ये असतात, त्यामुळे छोटीशी उशीर सुद्धा मोठा डिले तयार करते. तर ओव्हर बुकिंग सर्वात जास्त म्हणजे तिकिटे विकला जाणारा म्हणून ओळखला जाणारा इंडिगो आहे. इंडिगो ग्राहकापेक्षा जास्त तिकिटे विकते, म्हणून काही लोकांना बोर्डिंग नाकारलं जातं. गेटवर दंगलीसारखी गर्दी, स्टाफवर चिडचिड. उदाहरणार्थ एकशे अठ्ठ्याहत्तर सीट असलेल्या विमानाला एकशे नव्वद लोकांचे बुकिंग घेतले जाते. बघा, प्रवाशांनी अनुभवलेल्या काही खऱ्या घटना मी स्टोरी स्वरूपात तुम्हाला सांगतो. घटना क्रमांक घटना क्रमांक एक ते बारा तास एअरपोर्टवर अडकलेली एक महिला सांगते ती, मी दहा सकाळी दहा वाजता इथं पोहोचले, flight अकराला होती, पण डिले एक पासून ते चार पी एमला गेली, चार पी एम पासून ते आठ पी एमला. लहान बाळ आहे, मला कुठे बसायला जागा नव्हती. इंडिगो स्टाफकडून योग्य माहिती मिळालीच नाही. विद्यार्थ्यांची परीक्षा चुकली. एक विद्यार्थी दिल्लीहून दुबईला परीक्षा द्यायला जात होता, त्याची flight कॅन्सल झाली. इंडिगोने अल्टरनेटिव्ह flight द्यायला सतरा तास लावले. तो म्हणतो, माझं अटेम्प्ट गेला, लाखोंचं नुकसान झालं. लग्नाला जाणाऱ्या कुटुंबाचा फज्जा. पंधरा जणांना कुटुंब लग्नासाठी पुणे ते कोलकाता जाणं होतं. इंडिगोने अचानक केली कॅन्सल. नेक्स्ट flight उद्या आहे. ते पंधरा जण ट्रेनने गेले. इंडिगोची चूक किती आणि किती नियम मोडले. डीजीसीएने नियम म्हणतात की flight चार तास डिले, प्रवाशांना free food plus water plus information द्यावी. सहा तास डिले, हॉटेल देणे आवश्यक. कॅन्सल, अल्टरनेटिव्ह flight किंवा फुल रिफंड. पण अनेक प्रवासी म्हणतात हॉटेल दिलं नाही, त्यांनी फक्त एक पाण्याची बॉटली दिली. रिफंड वॅलेटमध्ये टाकतात पण बँकेत देत नाहीत. हे नियम तोडणे आहे. सांगितलेले टेक्निकल इश्यू आणखी जर समजा सोप्या भाषेत सांगायचं असेल तर या पद्धतीने आहेत की त्याच्यात इंजिन गरम होणे, गाडी गरम झाली तर तुम्ही थांबताना तसंच विमानाचं इंजिन गरम होतो, सेन्सर बिघाड, सेन्सर चुकीचा डेटा दाखवला तर फ्लाईटला धोका होऊ शकतो. डीजीसीएने परवानगी देत नाही. पार्ट्स मिळायला उशीर झाल्यामुळे विमानाचे पार्ट्स परदेशातून येतात. एक स्क्रू सुद्धा मिसिंग झाला तर टेक ऑफ नाही घेता येत. कॅबिन क्रू मधील कायदेशीर नियम, एका विमानाला मिनिमम क्रू असणे मस्ट. एक जण आजारी पडला तर विमान उशीर होऊ शकतो. लोकांनी इंडिगोवर एवढा राग का केला? लोकांना वेळेवर माहिती दिली नाही, फोनवर कोणी पिकअप करत नाही, अनाउन्समेंट होत नाही, प्रवाशांना बसायला जागा नाही, सेन्स सिनियर सिटीजन आणि मुलांसाठी बेसिक सुविधा नाही, स्टाफ चिडचिड करतो. लोक म्हणतात इंडिगो आता बजाज ऑटो रिक्षासारखी झालेली आहे. बघा, एखादा विमान आहे त्याची तुलना ऑटो रिक्षासोबत, चीप पण अनरिलायबल. इंडिगोची बाजू न्यूट्रल व्ह्यू. आता आपण एकतर्फी विचार करून चालणार नाही. इंडिगो म्हणते आमच्या एअरक्राफ्टमध्ये अनस्केड्युल्ड मेंटेनन्स चालू होता, काही पार्ट्स रिप्लेस करण्यासाठी विमान थांबवले, काही रूट्सवर वेदर खराब होतं, कर्मचारी फक्त आहेत, कमी आहेत, पण आम्ही भरती सुरू केली आहे. तर मग पुढे काय होणार? डीजीसीएने सांगितलं आहे इंडिगोला पेनाल्टीज लागू शकतात, स्ट्रिक्ट नियम, कम्पन्सेशन वाढण्याची सूचनाही येऊ शकतात. इंजिनियर रिक्रुटमेंट वाढणार आहे, फॅकल्टी एअरक्राफ्ट टेम्पररी बंद राहील. प्रवाशांनी पुढच्या वेळेस काय करावं नेमकं लक्षात ठेवा. हेल्पफुल प्रॅक्टिकल टिप्स मी या ठिकाणी सांगणार आहे. फ्लाईट बुकिंग करताना ले ओव्हर जास्त ठेवा, अर्ली मॉर्निंग फ्लाईट घ्या, डिले कमी होतात. डीजीसीएवर ऑफिशियल कंप्लेंट करा, एअरलाईनच्या व्हॉट्सअप बोट वापरा, ऑनलाईन बोर्डिंग करा, हेवी लगेज कमी ठेवा, फूड आणि एमर्जन्सी किट बरोबर ठेवत चला. ओके, कोणी जर विमानानं प्रवास करत असेल तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.